प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आपण आज बघतोय सुशीलाबाई चांगल्याच गोत्यात आल्यात. तर आता ह्या पिंकीने आरोप लावलाय या सुरेखावर किडनॅपिंगचा. तेव्हा हा संग्राम आणि सुरेखा दोघंही मोठ्याने अगाजा करायला लागतात, आमच्यावर का आरोप टाकता तुम्ही, उठसूट तुमची सून आपलं मलाच दोषी ठरवते, काय हो सरकार तुम्ही काहीच बोलत नाही. संग्राम म्हणतो झाला का तुमचा तमाशा पुन्हा चालू? आता सगळ्यांचाच मोठ्या मोठ्याने गोंधळ सुरू होतो. संग्राम म्हणत असतो काही झालं की आपलं माझ्यावरच टाका तुम्ही, आई तुला म्हणत होतो मी यांना सगळ्यांना घराच्या बाहेर हाकलून दे, पण तुझंच चाललं होतं ना, माझ्या सरकारचं कुटुंब आहे, माझं आहे, माझं आहे, बघ आता हे सगळे लोक तुझ्या डोक्यावर बसले की नाही. युवराज म्हणतो गब्बाईस रे, तूच बाहेरून आलेला आहे आत्ता आणि आम्हाला सगळं माहिती आहे की हे सगळं कांड तूच केलेलं असणार आहे, तुझ्याशिवाय दुसरं कोण करणार आहे हे, तुम्हालाच तर फायदा होणार आहे ना सगळं आईच्या प्रॉपर्टीचा. सुरेखा ओरडते आणि म्हणते आम्ही काहीही केलेलं नाहीये, उगा आमच्यावर काही आरोप टाकू नका. आता पिंकी या चित्राला म्हणते बिगटॉल जाऊ बाई, तुम्ही बाहेर गेला होतात ना सासूबाईंसोबत. बापूसाहेब म्हणतात अरे काय तुमचं चाललंय, त्या सुशीलाबाई किडनॅप झाल्या आधी त्यांचं काय माग निघतोय का ते बघा. छबी म्हणते का हो बापूसाहेब तुम्हाला काळजी नाही आहे का आईची, तुमची आमदारकीची पावर वापरा आणि आईला शोधून काढा ना, मग बघू तुमचं किती प्रेम आहे माझ्या आईवर ते. पिंकी आता चित्रावर संशय घेत असते कारण चित्राचे हावभाव जरा संशयास्पद आहेत. पिंकी विचार करते काही झालं तरी बिगटॉल जाऊबाईंना आता बोलतं केलं पाहिजे, याच गेल्या होत्या सासूबाईंसोबत बाहेर. इकडे या सुशीलाबाईंना शुद्ध येते झोपेतून आणि त्या विचार करतात काय चित्रीनं काय घाण करून ठेवलंय सगळं. आता यांचं ना प्रेक्षकांनो मी तुम्हाला सांगते काय गोंधळ झालाय. सुशीलाबाईंसोबत चित्राने प्लॅन केलेला असतो की तुम्हाला खोटं खोटं किडनॅप करू, त्यामुळे सुशीलाबाईंचा गैरसमज झालाय की त्या खोट्या खोट्या किडनॅप झाल्या. तिथे किडनॅपर आलेत, सुशीलाबाई त्यांना म्हणतात काय हे किती घाणेरड्या जागेत आणून ठेवलंय, चित्री मला म्हणली होती की सगळं हे खोटं खोटं किडनॅपिंग आहे आणि काय रे नीट बोल, मला ज्यूस आण, काय बघतोय माझ्याकडे. ते किडनॅपर जरा उद्धटसारखे बोलत असतात सुशीलाबाईंशी. ते म्हणतात ओ बाई ज्यूस बीस काही नाहीये, हे पाणी प्या गपचूप. आता तो बोट घालून ते पाणी सुशीलाबाईंना प्यायला देतो तेव्हा सुशीलाबाई खूप चिडतात, म्हणतात ए मी आमदारीने आमदारीन, माझ्याशी अशा भाषेत बोलायचं नाही हा, आणि काय घाणेरडे बोटं घातलेस याच्यामध्ये, असं पाणी पिणार आहे का मी, जा गपचूप मला ज्यूस आण. आता त्या किडनॅपरला कळेच ना ही बाई अशी काय करतीये. आता ते किडनॅपर सुशीलाबाईंकडे बघतच राहतात. ते सुशीलाबाईंना म्हणतात ओ बाई किती आवाज करताय हो तुम्ही, तुम्हाला कळत नाही का तुम्ही किडनॅप झालेले आहे. तेव्हा सुशीलाबाई म्हणतात माहिती आहे मला, मीच तुला पैसे दिलेले आहेत आणि मी हे पैसे कट करायला आधीच सांगते तुला, चित्री कुठे, माझी पर्स आण, मला फोन लावायचा आहे. आता तो माणूस म्हणतो बॉस द्यायची का यांना पर्स, मग तो माणूस म्हणतो दे दे बाबा, किती बडबड करते ही बाई. सुशीलाबाई म्हणतात मी चित्राला फोन करून विचारते काय भानगड आहे आणि काय नाही. आता सुशीलाबाई चित्राला फोन करतात प्रेक्षकांनो, चित्रा घाबरते कारण सुशीलाबाईंचा नंबर ती बघते आणि मग जरा बाजूला जाते ती. पिंकीला म्हणते मी ना आत्ता फोनवर बोलते, त्या आमच्यासोबत होत्या ना एक जण, म्हणजे सासूबाईंची मैत्रीण आहे, त्यांना विचारते मी सासूबाई त्यांच्यासोबत आहेत का ते. ते त्यांचाच फोन आलाय मला, बहुतेक त्यांचा फोन विचारायलाच आला असेल. चित्रा काहीतरी थातूर मातूर कारणं देतीये. आता चित्रा हळूचकून फोनवर बोलत असते, हॅलो बोला. आता सुशीलाबाई म्हणतात, काय ग ए चित्रे, काय ए किती घाण आहे इथे सगळी, आणि तू येणार होती ना इथे, काय व्यवस्था करून ठेवली आहे, हे किडनॅपर काय बोलतायत इथे, हे सगळं खरं खुरं आहे काय काय मला काही समजत नाही आहे, काय चाललंय चित्रा, तू मला सांगणार आहेस का सगळं हे? आता चित्रा म्हणते, सासूबाई अहो तुमचं खरं खुरं किडनॅपिंग झालंय. ते ऐकून आधी सुशीलाबाईंना खूप मोठा धक्का बसतो. मग चित्रा म्हणते, कसं झालं, काय झालं मला काही माहिती नाहीये, पण मी तुम्हाला सगळं नंतर सांगते, आता मी बोलू शकत नाही. आणि ती फो फोन ठेवून देते. पण सुशीलाबाईंना मात्र खूप मोठा धक्का बसतो ना, आणि मग त्या त्या किडनॅपरला घाबरायला लागतात. आणि मग ते किडनॅपर सुद्धा सुशीलाबाईंना आता हसायला लागतात की कशी सुशीलाबाईंची फजिती झाली. आता इकडे ही चित्रा खूप घाबरलेली असते आणि पुन्हा चित्राच्या मोबाईलवर किडनॅपरचा फोन येतो. पिंकी चित्राच्या हातातून फोन हिसकावते. किडनॅपर तिकडनं म्हणतात, आम्हाला दोन कोटी रुपये द्या तरच आम्ही सुशीलाबाईंची सुटका करू. आता हे सगळं ऐकल्यानंतर पिंकीने म्हणजे फोन स्पीकरवर ठेवलाय, सगळ्याच म्हणजे युवराज, बापूसाहेब सगळ्यांना धक्का बसलाय. किडनॅपर धमकी देत आहेत की सुशीलाबाईंना सोडवण्यासाठी दोन कोटी रुपये द्या, नाहीतर आम्ही सुशीलाबाईंना सोडणार नाही. आता हे सगळं ऐकून सगळेच जण आता घाबरलेत. पण पिंकीच्या मनात मात्र शंका आली आहे की या बिगटॉल जाऊबाईच्या मोबाईलवर का फोन आला असेल किडनॅपरचा. पिंकी काहीही करून चित्राला आता बोलतं करणारे प्रेक्षकांनो, पण पिंकीला कळे ना कसं हिला बोलतं करायचं. पण आता पुढे बघा, हे संग्राम आणि सुरेखाबाई दोघं जण मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. आणि आता ती चित्र येते पळत पळत आणि म्हणते, अहो थोरल्या सासूबाई, मी ना मोठ्या सासूबाईंना घेऊन गेले तेव्हा त्यांचं खरं खरं किडनॅपिंग झालंय हो, मला आता खूप भीती वाटतेय, काय होईल. आता सुरेखा म्हणते, अगं काय झालं चित्रे, किती भोळी आहेस तू, बैस बरं खाली. चित्राला घाम फुटलेला असतो हे सांगताना. खरं तर चित्रा खूप भोळी आहे प्रेक्षकांनो, पण तिला खरंच काही कळत नाही, पण उगा स्वतःला आगाऊ समजते. तर आता काय झालं ते सगळं प्रकरण तिने या सुरेखाला सांगितलंय. या दोघी जणी बाहेर गेलेल्या असतात तेव्हा ही सुशीलाबाई आणि चित्रा दोघी जणी किडनॅपरची वाट बघत असतात, कारण आता सुशीलाबाईंना असं वाटतंय की हे खोटं खोटं किडनॅपिंग आहे. तेवढ्यात किडनॅपर येतात तेव्हा सुशीलाबाई म्हणतात, काय रे किती उशीर केला यायला, आम्ही केव्हाची वाट बघतोय. आता यांनी तोंडाला फडके बांधलेले असतात. आता या सुशीलाबाई म्हणतात, काय ग ए चित्रे, हे तोंडाला का बांधून आलेत, हे आपण ठरवलेलेच किडनॅपर आहेत ना. तर आता चित्रा काही बोलणार तेवढ्यात हे किडनॅपर त्या सुशीलाबाईंना कोंबतात अक्षरशः गाडीमध्ये, अगदी बळजबरी कोंबल्यासारखे. चित्रा खूप घाबरते, ती विचार करते ही जर आम्ही प्लॅन केलेली माणसं असतील तर यांनी तोंडाला का बांधलंय, अरे बापरे, आणि हे बळजबरी घेऊन गेले सासूबाईला, म्हणजे खरे किडनॅपर आहेत की काय. आता हे चित्राची गोष्ट ऐकल्यानंतर संग्राम आणि सुरेखा मोठ्याने हसायला लागतात. मग सुरेखा म्हणते, अरे संग्राम जाऊ दे रे, जाऊ दे, किती भोळी आहे ती चित्रा. चित्रा बस बरं बाई खाली, तू नको टेन्शन घेऊ. अगं येडे मला सांग, ते जे माणसं होते ना ते तुला वाटतंय ना खरं खरं आहे, ते मीच पाठवले होते. तर आता लगेच ही म्हणते, काय तुम्ही पाठवले? मग आता संग्राम सगळं सांगतो तिला की आम्हाला जमीन हवी आहे सुशीलाबाईंकडनं, म्हणून आम्ही हे सगळं केलंय. तेवढ्यात किडनॅपरचा फोन येतो संग्रामला आणि संग्राम तो किडनॅपर सांगतो, अहो ती बाई अशी काय करतीये? आता सुशीलाबाई जे जसं जसं वागताय ना ते संग्रामला सांगतोय. संग्राम म्हणतो ती बाई येडी आहे, तुम्ही लक्ष देऊ नका, मी जमिनीची कागद घेऊन येतो, तुम्ही फक्त लक्ष ठेवा त्या सुशीलाबाईवर. मग आता संग्रामने सगळं काही चित्राला सांगितलंय की आम्हाला प्रॉपर्टी पाहिजे सुशीलाची, म्हणून आम्ही तिला किडनॅप केलंय. मग आता ही चित्रा म्हणते पण तुम्हाला कशी काय मिळेल प्रॉपर्टी? आता सुरेखा म्हणते अगं येडी का खुळी तू, अगं तिचीच थोडी आत्या आहे ती, माझी पण आत्या होती ना ती, मग त्या जमिनीवर माझा पण अधिकार आहेच की, त्याच्यामुळे मी आता तायडीकडून ती जमीन घेऊन टाकणार. आता मात्र चित्राला कळतंय तिने वाईट लोकांची संगत धरली आहे आणि ती विचार करते बापरे ही बाई लई खतरनाक आहे, मागे पण माझ्या जाऊबाईला मारायचा प्रयत्न केला आणि आता सासूबाईंना किडनॅप केलंय, लई पोचलेली ही. आता लगेच सुरेखा म्हणते काय गं चित्रे काय विचार करतीये, काही भलता सलता विचार तर नाही ना करत आहे? लगेच ही चित्रा म्हणते नाही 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 मी काहीच विचार नाही करत आहे. आता इकडे पिंकी, युवराज हे सत्या सगळे टेन्शनमध्ये आलेत. सत्या म्हणतो आपण पोलिसांकडे जाऊया. युवराज म्हणतो माझा पोलिसांवर विश्वास नाहीये, मागे डी एन ए प्रकरण, कारभारणीचं जे काही प्रकरण झालं ना त्यामुळे माझा विश्वास उठलाय. पिंकी म्हणते नाही धनी, कोणीतरी इमानदार पोलीस असे असतीलच ना जे आपल्या सासूबाईला शोधून काढतील. आता पिंकीचं अचानक लक्ष जातं, चित्रा बाहेर निघाली आहे त्या सुरेखाच्या खोलीतून, त्यामुळे पिंकी विचार करते बिगटॉल जाऊबाईचा पाठलाग करावाच लागेल. ती युवराजला म्हणते मी आलेच हं धनी दोन मिनिटात. आता युवराजला म्हणजे सगळेजण चर्चा करताय, पण आता इकडे बापूसाहेब धनंजयला म्हणतात आम्हाला तर काही सुचेन असं झालंयस, कोणती साडेसाती मागे लागली आहे काही कळना, एक काम करायला गेलो की दुसरं पांगून जातं आणि मोठं संकट पुढे उभे राहतं. आता या सुशीलाबाईंच्या किडनॅपिंगचं काय करावं काही समजेना. आता हा धनंजय म्हणतो काय करणार बापूसाहेब, तुमचे कर्म हो. बापूसाहेब म्हणतात काय? आता धनंजय म्हणतो अहो नाही म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला, पण बापूसाहेब साडेसातीच मागे लागली हो तुमच्या. बापूसाहेब म्हणतात आता सुशीलाबाईंना दोन कोटी कुठून द्यायचे त्यांना सोडवण्यासाठी, आता आमचं काही डोकं चाले ना. धनंजय म्हणतो बापूसाहेब जरा विचार करा, म्हणजे मगाशी मी काही बोललो नाही, पण ह्या प्रॉपर्टीचा फायदा तुमच्या व्यतिरिक्त आणखीन कोणाला होणार आहे? नाही म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बापूसाहेब म्हणतात आणखीन आणखीन कोणाला पाहिजे असेल प्रॉपर्टी? त्या उद्योजकांना, दुसरं कोणाला? आता धनंजय म्हणतो नाही हं बापूसाहेब, सुरेखा देवी आहेत ज्यांना या प्रॉपर्टीचा फायदा होऊ शकतो. नाही मगाशी मी काही बोललो नाही तुम्हाला, कारण हे प्रकरण पोलिसांपर्यंत जाईल म्हणून. बापूसाहेब नेमके पोलिसांनाच फोन करत असतात, त्यामुळे धनंजय त्यांना थांबवतो आणि म्हणतो तुम्ही एकदा सुरेखा देवींशी बोलून बघा, या प्रकरणात त्या जर असतील तर. आता बापूसाहेबांना ते खरं वाटते. बापूसाहेब म्हणतात हो खरंय की. पिंकीने गाठलंय आता चित्रीला. चित्रीला ते म्हणते काय हो बिगटॉल जाऊबाई, तुमचा काही हात नाही ना सासूबाईंच्या किडनॅपिंग मागे? लगेच चित्रा डोकं दुखायचं नाटक करते, अगं माझं डोकं दुखतंय. पिंकी म्हणते होय काय, बरं बरं मग आराम करा, काहीतरी लावा डोक्याला तुमच्या आणि पडा, तुम्हाला बरं वाटलं की मला सांगा हां, मग आपण बोलू. चित्रा ठीक आहे ठीक आहे म्हणते आणि तिथून निघून जाते. पण पिंकीला पूर्ण शंभर टक्के खात्री आहे की हे प्रकरण चित्रानेच काहीतरी प्लॅन केलेलं आहे आणि सुरेखा यामध्ये आहे. पण आता पिंकीला कळे ना हे सगळं सिद्ध कसं करायचं. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आज काही विशेष दाखवलंच नाहीये त्यांनी प्रेक्षकांनो. मग चित्राला ती डायरेक्ट विचारते, पिंकी खरं सांगा मला, सासूबाई तुमच्यासोबत होत्या, तुम्हीच किडनॅप केलं ना? चित्रा तिच्या ओरडते, मला नाही माहिती काही. आता तिने एक पॉम्पलेट घेतलेत वाटायला आणि तिला एका घरात सुशीलाबाईंचा आवाज येतो. किडनॅपर सुशीलाबाईंना चाकू दाखवत असतात आणि सुशीलाबाई घाबरून ओरडत असतात, मला वाचवा, मला वाचवा. आणि पिंकीला नेमका आवाज येतो. आता बघूयात पिंकी सुशीलाबाईंना कशी वाचवते ते. प्रेक्षकांनो, कसा वाटला रिव्ह्यू मला कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.